आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj चोवीस तास.
शिवं जटाकटाह सम्भ्रम रमणीयोपनिर्झरि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरं प्रति प्रतिक्षणं मम.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वासुदेव बळवंत फडके सभागृह, पनवेल येथे आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस व जीवनगौरव पुरस्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कार लोकनेते व माजी खासदार रामशेठ ठाकूर यांना प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे, लोकसभा सदस्य मावळ, त्याचबरोबर निलेशजी खरे, संपादक जी चोवीस तास न्यूज चॅनल, डॉक्टर दीपक दळवी, संपादक दैनिक महाराष्ट्र जनमुद्रा, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर महेंद्र देशपांडे, माननीय निलेशजी गोपनारायण, लोकप्रिय अभिनेते आलबत्त्या गलबत्याची इत्यादी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने, अध्यक्ष, Pen Education Society, Missus India International Dubai दोन हजार बावीस डॉक्टर शुभदा जगदाळे, अभिनेते निलेश भाऊ गोपनारायण यांचा आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्डने सन्मान करण्यात आला. भारतीय पत्रकार संघाचे संघटन मंत्री विनोद सोळंकी, सोशल मीडिया तज्ज्ञ अमित नवले, पनवेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी ठाकरे, ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे आदी मान्यवरांचा विशेष पुरस्काराने सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना आंतरराष्ट्रीय गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आला. हा कार्यक्रम वासुदेव बळवंत फडके सभागृह, पनवेल, नवी मुंबई येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला रसिकांनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी करून नाट्यगृह तुडुंब भरले होते. हा सोहळा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्र देशपांडे यांनी आयोजित केला होता. या सोहळ्याला महाराष्ट्र, गुजरात, गोवा, राजस्थान अशा विविध राज्यातून पुरस्कारार्थी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, kalakunj चोवीस तास, नाशिक.